Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? कोणाला आमचा कंटाळा येऊ नये असं वागू नका. प्रत्येकाबरोबर चांगले राहूया. दुसऱ्यांचा आम्हाला कंटाळा आला तरीही आम्ही कोणाला कंटाळू नये असं राहूया. मेल्यानंतर दुःख करून रडणारे आमचेच असतात आणि जगताना टोचून बोलणारे वाईट बोलणारे बी आमचेच असतात. आपण उपास राहून उन्हातान्हात कष्ट करून पैसे कमवूया. कारण उद्या आमच्याच पोरांचं भविष्य चांगलं होईल. दुसऱ्यांच्या पोटावर मारून पैसे कमवू नये. तुम्ही केलेले हे पाप तुमच्या मुलांना लागेल. तुम्ही केलेली चूक कोणी बघत नाही असं नाही. कारण तुम्ही चूक केलेली तुमच्या मनाला तरी माहीत असतं. कदाचित देव तुम्हाला क्षमा करेल पण तुमच्या मनाला काय सांगणार? तुमचं मन तुम्हाला क्षमा करेल काय? जीवनामध्ये कायम हसत राहूया. कारण लोक अशी आहेत की दिवा जर विझतो म्हणून आम्ही हात लावलो तर आमचे हात जळतात तसेच माणसे सुद्धा आहेत. वेळ आली की आपले रंग दाखवाय चालू करतात. जीवनामध्ये एक माणूस चूक करतो तर काही काही वेळेला नकळत चुका होतात आणि एक माणूस सगळं माहीत असूनही चुका करतो. कारण दुनियाच तशी आहे, जशाच तसं राहावे. आपण जाताना काही नेणार नाहीये. आम्ही फक्त जाताना पाप आणि पुण्य हे दोनच नेणार आहे. पाप आणि पुण्य हे जाताना कसं न्यायचं हे आपल्याच हातात आहे. आणि एक महत्त्वाचं, तुम्ही किती पण चांगलं वागा, किती पण चांगलं राहावा, एक तरी माणूस तुम्हाला नावं ठेवणारा असतोच असतो. आणि आयुष्यात असा माणूस असायला बी पाहिजे, तरच आम्ही पुढे जातो. Shri Swami Samarth.